नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे आहे BASF कंपनीचं इंट्रेपिड, हे एक कीटकनाशक आहे. हे बरेच शेतकरी बंधू द्राक्ष, डाळिंब, मोसंबी म्हणजे संत्रा याच्यावर याचा वापर जास्त प्रमाणात करतात. हे थ्रिप्स आणि माइट्स म्हणजे थ्रिप्स आणि लालकोळी अशा किडीवर वापरलं जाणारं कीटकनाशक आहे. हे आपण कपाशीवर सुद्धा वापरू शकतो थ्रिप्ससाठी, लालकोळीसाठी. आपण सोयाबीनवर सुद्धा वापरू शकतो रसशोषक किडीसाठी. हे BASF कंपनीचं आहे. हे बऱ्याच वर्षांनी मार्केटमध्ये आहे, बराच मोठा ब्रँड आहे. खूप सारे शेतकरी बंधू याला वापरतात. याचे रिझल्ट इतके सुंदर आहेत. तुम्ही कपाशीवर थ्रिप्ससाठी, माइटसाठी याचा वापर एकदा करून बघा, निश्चित तुम्हाला खात्रीशीर रिझल्ट भेटतील. याचा वापर आहे पंधरा लिटर पंपाला तीस एम एल या पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो. याची पॅकिंग तीनशे एम एल आणि एक लिटर अशा स्वरूपात मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हे आजच आपल्या शॉपमध्ये अवेलेबल झालेलं आहे. जर कोणाला लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा, आपली ऑर्डर बुक करा. हे अतिशय योग्य रेटमध्ये तुम्हाला दिलं जाईल. शेतकरी मित्रांनो, आपल्यापैकी जर कोणी याचा वापर केला असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, जेणेकरून इतर शेतकरी बंधूंना त्याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, कुठलंही कीटकनाशक वापरताना कंपनीने त्यासोबत लेबल क्लेम दिलेला असतो, तो लेबल क्लेम वाचला पाहिजे, बघितला पाहिजे. लेबल क्लेम वाचूनच कीटकनाशक वापरले पाहिजेत. फवारता वेळेस स्वतःची व पिकाची दोघांचीही काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.